हॅलो. सध्या माझ्या आयुष्यात एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. काय झालंय सांगते. मी तुम्हाला मध्यंतरी माझा आयफोन प्रेम सांगितलं होतं. म्हणजे ॲपलच्या सगळ्या गोष्टी, Apple headphones, Apple phone, Apple watch, सगळं. पण झालंय असं की ॲपल वॉच आणि ॲपल हेडफोन्स वापरताच येत नाही आहे. का म्हणून काय विचारताय? माझा आयफोन झालाय खराब, त्यामुळे मला ॲपलचे कुठलेही प्रोडक्ट्स वापरता येत नाही. खरं ॲपल खाण्या वाचून माझ्याकडे आता सध्या दुसरा कुठलाही पर्याय नाही. आता तो खराब कसा झाला आहे, काय झाला आहे, कधी झाला आहे माहीत नाही. मध्यंतरी मी वापरत असताना अचानक बंद पडला. कसा बंद पडला कळलं नाही. चालू करायचा प्रयत्न केला, चालू होईना. चार्जिंगला लावला, 2-3 वेळा चार्जिंगला लावला, तरी चालू झाला नाही. बरं, आता करणार काय? मग नवीन फोन घेऊया का असं विचारलं आईबाबांना, तर आईबाबा म्हटले नाही, अजिबात नाही घ्यायचं, आयफोन महाग आहे, एक ऑलरेडी ॲपलचं दिलं होतं तुला आणि आधीच सांगितलं होतं खाण्यातलं ॲपल सोडून दुसरं कुठलंही ॲपल आमच्याकडे आता मागायचं नाही. काय करणार? <laughs> त्यामुळे मी पुन्हा iOSवरून अँड्रॉइडवर शिफ्ट झालेली आहे. आणि आत्ता मी जे काही व्हिडिओज करते किंवा तुमच्याशी जे काही बोलते ते मी माझ्या जुन्या फोनवरून, म्हणजे माझ्याकडे आयफोन यायच्या आधी जो फोन होता त्या अँड्रॉइड फोनवरून मी तुमच्याशी गप्पा मारते. पण झालं आहे असं की मला त्या माझ्या आयफोनची इतकी सवय झाली, इतकी सवय झाली आहे की खाली स्क्रोल बारला जाताना आपोआप माझा हात असा वर स्लायडिंग करायला जातो, किंवा स्क्रीनशॉट मारताना माझ्या आयफोनला ज्या पद्धतीने स्क्रीनशॉट मारायचा होता तशा पद्धतीने इकडच्या फोनला हात जातो. किंवा कधी कधी साईडला एक बटन होतं, ते बटन साईडला केलं की फोन सायलेंटवर व्हायचा, इकडे केलं की फोन रिंग मोडवर व्हायचा. मी ते इथे करत असते. बरं, इतके वर्ष आयफोन वापरायची सवय असल्यामुळे मला या फोनची सवय व्हायला आणखीन वेळ लागणार, कारण या फोनवरून मी ऑलरेडी iOSवरती शिफ्ट झाले होते. त्यामुळे सध्या माझी सगळी गोची चाललेली आहे. म्हणूनच मध्यंतरी मी व्हिडिओज करत नव्हते, ते या कारणासाठी की या फोनवरती कधीकधी आवाजच येत नाही पटकन. पण ठीक आहे, हरकत नाही, म्हटलं करून बघूया. काम चलाव का होईना पण काम आपलं होतं आहे ना, मग ठीक आहे. आणि कसं आहे ना, फार खर्चात आईबाबांना पाडणंही चुकीचं वाटतं. त्यामुळे सध्या आयफोनपासनं थोडीशी मी लांब आहे, पण तो लवकरात लवकर दुरुस्त करण्याचा मानस आहे किंवा आयफोन 18 येईपर्यंत थांबणार आहे. आणि 18 या अंकाशी मला पर्सनली स्वतः खूप जवळचं नातं का आता मी सांगते, म्हणजे तुम्हाला अंधश्रद्धा किंवा बालिश वाटेल, पण त्यातला कुठलाही भाग नाही, अंधश्रद्धेचा तर अजिबात नाही, कारण मी स्वतः अंधश्रद्धा न पाळणारी आहे.
त्यामुळे तो भाग वेगळा, या सिरियस विषयाकडे आपण नको जायला. तर विषय असा की मी आयफोन 18 घेण्यापर्यंत कदाचित का थांबेन, कारण 18 नंबर हा जर्सी नंबर आहे माझ्या विराटचा, the great Virat कोहलीचा. त्यामुळे त्याच्या जर्सी नंबरचा फोन लॉन्च होईपर्यंत मार्केटमध्ये मी थांबू शकते, असं मी स्वतःच्या मनाची समजूत काढते. पण तोपर्यंत हा माझा जो आयफोन 15 होता तो ठीक झाला, त्याची तब्येत जी बिघडली आहे ती बरी झाली, तर कदाचित मी पुन्हा अँड्रॉइडवरून iOSवर शिफ्ट होईल. आणि माझी खूप इच्छा आहे ॲक्च्युली टचवूड, आत्ता मी इथे हात लावला कारण माझ्यासमोर कपाट आहे, ते लाकडाचं आहे, किंवा मी इथे हात लावते टचवूड, की तो लवकरात लवकर आहे तसा आणि छान पद्धतीने नीट व्यवस्थित मला मिळावा, माझी एवढीच इच्छा आहे. काय करू, मी मिस करते. आणि या सगळ्यातनं मला एक गाणं आठवलं, कुठलं माहिती आहे? सध्याच्या काळात गणपतीच्या काळात ते गाणं ट्रेंडिंग आहे. आमच्या पप्पांनी गणपती आणला, तसंच आमच्या पप्पांनी लई मला हाणला. काय म्हणून काय विचारताय, अहो ऐका तरी. आमच्या पप्पांनी लई मला हाणला, आयफोन पाहिजे म्हटलं मी, 16 Pro Max 1 TB, किंमत त्यांनी विचारली, 2 लाख फक्त सांगितली, छातीत कळ आली त्यांच्या, आमच्या पप्पांनी लई मला हाणला. ॲक्च्युली परिस्थिती अशीच झाली आहे माझी, पण माझ्या नशिबाने पुन्हा एकदा टचवूड की मला माझे आई बाबा इतके छान मिळालेले आहेत की त्यांनी माझ्यावर आजपर्यंत कधीच हात उगारलेला नाही आणि ते कधी उगारणारही नाही. सो आपण थांबूया. प्रत्येक वेळेला बाप कमाईवरनं त्यांच्या खर्चातनं काहीतरी खर्च करण्यापेक्षा आप कमाईवरती येऊन स्वतःच्या पैशाने फोन विकत घेणं ही खरंच खूप एक जमेची बाजू आहे, नाही का? त्यामुळे मी आता या गोष्टीसाठी प्रयत्न करणार आहे. सो ॲट the end मला माझ्या आयफोनची खूप आठवण येते. सगळ्यांनी या गोष्टीसाठी असे फिंगर क्रॉस करा की मला तो लवकरात लवकर मिळू दे. Okay, bye bye.